नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. एप्रिलपासून या राशींचे भाग्य चमकणार. न्यायदेवता शनीच्या उदयाने होईल प्रगती, मिळणार बंपर पै बंपर फायदा. मीन राशीत शनीच्या उदयामुळे कोणत्या राशींना बंपर फायदा मिळू शकतात ते जाणून घेऊया आज आपण. कर्मफलदाता हा सर्वात प्रभावशाली ग्रह मानला जातो, जो सर्वात मंद गतीने फिरतो. अशा परिस्थितीत त्याचा प्रभाव प्रत्येक राशीच्या लोकांच्या जीवनात दीर्घकाळापर्यंत कोणत्या ना कोणत्या प्रकारे जाण जाणवतो. शनी लवकरच त्याच्या मूळ त्रिकोण राशी कुंभ सोडून मीन राशीत एका स्थिर स्थितीत प्रवेश करेल. त्यानंतर तो सहा एप्रिल रोजी या राशीत उगवेल. मीन राशीत शनीचा उदय काही राशींच्या लोकांना बंपर फायदा देऊ शकतो. मीन राशीत शनीच्या उदयामुळे कोणत्या राशींना बंपर फायदा मिळू शकतो ते जाणून घेऊया. कर्क राशी. एक, या राशीच्या लोकांसाठी शनीचा उदय खूप फायदेशीर ठरू शकतो. दोन, या राशीत शनी सातव्या आणि आठव्या घराचा स्वामी असल्याने नवव्या घरात उगवेल. तीन, अशा परिस्थितीत या राशीचे लोक प्रत्येक क्षेत्रात अपार यश मिळवू शकतात. चार, तुमचा कल अध्यात्माकडे जास्त असू शकतो. पाच, हा काळ विद्यार्थ्यांसाठी खूप फायदेशीर ठरू शकतो. सहा, ज्या राशीच्या लोकांचे उच्च शिक्षण घेण्याचे स्वप्न पूर्ण होऊ शकते. सात, जीवनात आनंद आणि शांती असेल. कुटुंबासह तुमचा वेळ चांगला जाईल. तुमचे ध्येय साध्य करण्यात यशस्वी होण्यासाठी तुम्हाला तुमचे गुरु, मार्गदर्शक आणि पालक यांचे पूर्ण सहकार्य मिळेल. आठ, तुमच्या जोडीदाराच्या सहकार्याने तुमचे भाग्य उंचावेल. यासह वैवाहिक जीवनात आनंद राहील. नऊ, तुम्हाला आनंद आणि सौभाग्य मिळेल. यासह वडिलोपार्जित मालमत्ता मिळवण्याचीही दाट शक्यता असते. दहा, तुमचा आत्मविश्वास झपाट्याने वाढणार आहे. जीवनात संपत्ती आणि समृद्धीसह उत्पन्नही झपाट्याने वाढ होईल. उत्पन्नातही झपाट्याने वाढ होईल. अशा प्रकारे आपण पाहिलं की एप्रिलपासून या राशींचे भाग्य चमकणार आहेत. न्यायदेवता शनीच्या उदयाने त्यांच्या होईल प्रगती, मिळणार त्यांना बंपर फायदे. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.